जिल्हा पोलीस दलातर्फे यंदाची छत्तीसावी अमरावती परिक्षेत्र पोलीस क्रीडा स्पर्धा यवतमाळ शहरात आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धा अठरा ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत शहरातील विविध मैदानावर रंगणार आहेत. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने यंदाची छत्तीसावी अमरावती परिक्षेत्र पोलीस क्रीडा स्पर्धा यवतमाळ शहरात आयोजित करण्यात आलेली आहे. अठरा ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत शहरातील विविध मैदानांवर रंगणार आहे. यवतमाळसह अमरावती, अमरावती ग्रामीण, अकोला, वाशिम आणि बुलढाणा अशा सहा जिल्ह्यातील सुमारे बाराशे पोलीस कर्मचारी खेळाडू म्हणून सहभागी होणार आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सोमवारी पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. स्पर्धेचे उद्घाटन विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते होणार असून तेवीस नोव्हेंबर रोजी पळसवाडी पोलीस कवायत मैदानावर दुपारी एक ते सायंकाळी सहा या वेळेत बक्षीस वितरण व समारोप सोहळा पार पडणार आहे. या स्पर्धेत kabaddi, kho kho, volleyball, football, handball, basketball असे सात सांघिक खेळ तर बॉक्सिंग, कुस्ती, जुडो, तायक्वांडो, जलतरण, weight lifting, power lifting, body building, शंभर मीटर, आठशे metre, hurdles, marathon, cross country आदी वैयक्तिक खेळ अशा एकूण अठरापेक्षा अधिक खेळ प्रकारांचा समावेश असणार आहे. यामध्ये कबड्डी व व्हॉलीबॉल सामने सायंकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत तर उर्वरित सर्व खेळ सकाळी सात ते अकरा आणि दुपारी दोन ते सहा या वेळेत होतील. स्पर्धा पळसवाडी हेलिपॅड मैदान, नेहरू स्टेडियम, पोलीस मुख्यालय मैदान, अभ्यंकर कन्याशाळा, नगर परिषद जलतरण तलाव आणि हनुमान व्यायामशाळा या सहा ठिकाणी होणार आहेत. स्पर्धेसाठी अमरावती व यवतमाळमधून नव्वद पंचांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. खेळाडूंच्या निवास, भोजन, वैद्यकीय सुविधा, मैदाने, स्वच्छता, मनोरंजन, ध्वनी प्रक्षेपण आदी सर्व बाबींकडे लक्ष देण्यासाठी वीस स्वतंत्र उपसमित्या कार्यरत असणार आहे. ही स्पर्धा केवळ खेळाची नाही तर पोलीस दलातील बंधुभाव, शिस्त आणि शारीरिक क्षमता वाढवणारी ठरणार आहे, असे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सांगितले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, जिल्हा वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
नंतर ऑलमोस्ट आठ वर्षाच्या नंतर आपल्या जिल्ह्याला आले. आपण अ, पूर्ण सहा घटककडून, म्हणजे अमरावती रेंजच्या पाच घटक, अ, अमरावती ग्रामीण, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ जिल्हा प्लस अमरावती सिटी, आता टोटल सहा घटककडून अकराशे टोटल पोलीस कॉन्स्टेबल आणि अधिकारी अमरावती परिक्षेत्राच्या पोलीस गेमसाठी आजपासून येणार आहे. आज संध्याकाळी पोहोचणार आणि उद्यापासून अठरा तारीखपासून तेवीस तारीखपर्यंत हे गेम्स असणार आहे. आणि वीस तारखेला ऑफिशियली इनाग्रेशन ओपनिंग बोलतात आपण, गेम्सचं ओपनिंग होणार आहे. माननीय आपला अमरावती प्रक्षेत्र अधिकाऱ्यांच्या हातातून होणार आहे. त्याच्यानंतर तेवीस तारखेला क्लोजिंग होतात. तेवीसला दुपारी हे म्हणजे ऑफिशियल क्लोजिंग बोलतात आपण, ते प्रॉपरली प्रोसिजर ड्रिल असतात, ते प्रॉपरली प्रोटोकॉल असतात, त्या पद्धतीने दुपारीपासून ते संध्याकाळपर्यंत प्रोग्राम चालतात. आणि अशा वेगळ्या वेगळ्या भरपूर गेम्स आहेत त्याच्यामध्ये. आरती कुठे आहे? किती गेम्स आहेत टोटल? सांघिक गेम्स पण आहे, इंडिव्हिज्युअल गेम्स पण असतात. असा एक मोठा गेम्स आपला यवतमाळ जिल्ह्यामध्ये चालू आहे. तुम्ही लोकांना पण माहिती असला पाहिजे म्हणून तुम्हाला मी सर्वांना बोलवलेलं आहे. थोडाही मला बोलवायचे आणि काय तुम्हाला बोलायचे असेल इलेक्शनच्या.